आज मी जेवायला बनवली आहे अंडा करी, अस्सल गावरान चवीची, कुठल्याही प्रकारचं वाटण वापरलेलं नाही. आणि ह्या अंडा करीचा किंवा रश्श्याचा कलर तुम्ही बघू शकताय, बघा किती मस्त लालसर कलर आलाय. आणि हीच खासियत आहे आपल्या आगरी घरगुती मसाल्याची. तर चला वळूया आपण आपल्या रेसिपीकडे, पण त्यापूर्वी तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. चला बनवूया अस्सल गावरान चवीची अंडा करी किंवा अंड्याचा रस्सा. सगळ्यात आधी आपण साहित्य बघूया. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे फोडणीकरता, एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं आहेत आणि आलं लसूण असं चेचून घेतलेलं आहे. याशिवाय मी इथे दोन चमचे अख्खे धणे क्रश करून घेतलेले आहेत. हे बघा, लाटणीने मी चुरून घेतलेत हे अख्खे धणे. त्यानंतर इथे मी एक बटाटा असे बारीक तुकडे करून घेतलेत आणि कांद्याचे पण असे एका कांद्याच्या चार फोडी करून घेतल्यात अशा पद्धतीने. तर हे दोन कांदे मी कापून घेतलेत आणि एक बटाटा घेतलेला आहे. आणि अर्थातच आपण अंडा करी बनवतोय, त्यामुळे इथे मी दोन अंडी उकडून त्याचे असे चार भाग करून घेतलेत आणि दोन कच्ची अंडी मी घेतलेली आहेत. ही उकडलेली अंडी नाही आहेत. आता हे लाल का दिसतंय, तर ही गावठी अंडी आहेत त्यामुळे हे लाल दिसत आहेत. अंडा करी आपण बनवणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती की तुम्ही जर आपल्या रायगड कट्टा चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही जर का रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल तर या व्हिडिओच्या खाली हे जे दोन बटन दिसत आहेत हे पटकन दाबा, म्हणजे आपल्या पुढच्या व्हिडिओचं रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर चला आता बनवूया आपण आपली अंडा करी किंवा अंड्याचा रस्सा. सगळ्यात आधी हे जे कांदा बटाटे घेतले आहेत त्याच्यावरती मसाले घालूया. सगळ्यात आधी मी हळद घातली, त्यानंतर आपला स्पेशल घरगुती आगरी मसाला मी टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि आता इकडे टोपामध्ये तेल गरम करून घे घेऊया. त्यानंतर मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि वर कांदा टाकूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकूया, आलं लसूण जे आपण चेचून घेतलं आहे ते घालूया आणि आता ही फोडणी तेलामध्ये चांगली परतून घेऊया. तर इथे फोडणी बघा आपली कांदा मऊ पडलेला आहे, कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता आपण जे क्रश करून घेतलेले धणे आहेत, हिरवे धणे, ते घालूया. धण्यांमुळे खूप छान टेस्ट येते आणि ते पण ह्या तेलावरती फोडणीवरती परतून घ्यायचे. इकडे मी काय केलं आहे की कांदा बटाट्यामध्ये मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता हे कांदा बटाटे फोडणीला घातले आहेत आणि वरती ताटावरती वाफेवरती पाणी ठेवायचं आणि वाफेवरती हे कांदा आणि बटाटा शिजवून घ्यायचे. गरज लागेल तेवढं पाणी टाकायचं. वाफेवर जे आपण ठेवलेलं आहे पाणी तेच पाणी ओतायचं आहे. ही प्रोसेस मी तीन चार वेळा केली, दर तीन तीन मिनटाच्या अंतराने. आणि बटाटा शिजलाय का आता आपण चेक करूया.
तर बटाटा आता शिजलेला आहे, कांदे पण शिजलेले आहेत. तर आता आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो थोडे मिक्स करून घ्यायचे या ग्रेव्हीमध्ये. आणि आता सगळ्यात आधी आपण जे कच्चे अंडी घेतलेले आहेत ते एक एक असं वाटीमध्ये फोडून घ्यायचं आणि ते ह्या ग्रेव्हीमध्ये करीमध्ये टाकायचं आहे. तर मी आधी एक अंडं टाकलं आणि हे दुसरं अंडं आहे. हे बघा, अशा पद्धतीने वाटीत घ्यायचं आणि ते टाकायचं आहे. तर आता ही दोन्ही अंडी आपल्याला एक दोन मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायची आहेत. एक दोन मिनटाची मी वाफ काढून घेतली आणि वाफेवरचं थोडंसं पाणी पण मी टाकलं आहे ग्रेव्हीमध्ये, कारण मला आणखी थोडी ग्रेव्ही हवी आहे. कच्ची अंडी आपली शिजलेली आहेत. तर आता आपण शेवटी सगळ्यात शेवटी ही जी उकडलेली अंडी आहेत ती घालूया. इथे तुम्ही फक्त कच्ची किंवा फक्त उकडलेली अंडी पण वापरू शकता. मी इथे दोन्ही अंडी वापरून ही अंडा करी बनवली आहे. तर वरनं मी गरम मसाला आणि कोथिंबीर घातली आहे आणि आता अंडा करी आपली तयार आहे. अस्सल गावरान चवीची, कुठलंही वाटण न वापरलेली अंडा करी किंवा अंड्याचा रस्सा तयार आहे. ही अंडा करी भाताबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झटपट बनते. बघा कलर किती छान आला आहे आणि म्हणूनच हीच खासियत आहे आपल्या आगरी घरगुती मसाल्यांची. हा मसाला मी घरीच बनवते. फक्त आपला घरगुती आगरी मसाला मी इथे वापरला आहे, बाकी कुठलाही मसाला मी वापरलेला नाही. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी? ही अंडा करी तुम्हाला आवडली का? नक्की असा बेत करा आणि अशा पद्धतीने अंडा करी नक्की बनवा. आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ रहा.